नमस्कार, मधुषाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असे गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक बनवतोय. अगदी फटाफट रेसिपी बनवून तयार होते आणि तुम्ही हे मोदक आठ ते दहा दिवस आरामात टिक टिकतात सुद्धा. तर चला पटकन रेसिपी सुरू करूया. तर इथं मी घेतले एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी गव्हाच्या पिठासाठी अर्धा वाट अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. एकाच वाटीने साहित्य मोजून घ्या, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा तुम्ही मिक्सरला फिरवून वापरला तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये दोन ते तीन चमचे मस्त असं कडकडीत गरम तेलाचं मोहन घालायचं आहे आणि सुरुवातीला चमच्याच्या मदतीने आणि नंतर हाताने हे पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. हाताने छान अशा त्यातील गुठळ्या मोडून घ्यायच्या. याची मूठ मस्त अशी वळली पाहिजे, म्हणजे आपलं पीठ छान असं तयार झालं आहे असं समजायचं. हे बघा, पीठ अगदी हलकं फुलकं तयार झालं आहे, म्हणजे आपले मोदक मस्त असे एकदम खुटखुटीत तयार होणार. आता पाणी घालून आता छान घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता गोळा जास्त सैली नाही आणि जास्त घट्टी नाही, अगदी मध्यम बनवून घ्या. जसं आपण चपातीला पीठ भिजवतो तशा पद्धतीचा, कारण याच्यामध्ये आपण रवा घातला आहे. भिजल्यानंतर कणिक सैल होते, पण रवा घातल्यामुळे थोडंसं ते घट्टसुद्धा होऊ शकतं. तर हे बघा, अशा पद्धतीचं मी पीठ छान असं भिजवून घेतले आणि याला अर्धा तास आपण असंच मुरत ठेवणार आहोत. तर आता सारण तयार करूयात. आता त्यासाठी घेतले मी कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप. याच्यामध्ये घालायचे अर्धी वाटी बारीक रवा. रवा छान असा लालसर होईपर्यंत तुपामध्ये मस्त भाजून घ्यायचा आहे. जसा आपण शिरा किंवा उपीट बनवण्यासाठी भाजतो अगदी तसाच रवा इथं भाजून घ्यायचा आहे. तुम्ही इथं जाड किंवा बारीक कोणताही रवा वापरू शकता. रवा छान असा लालसर होईपर्यंत भाजला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा रव्याला कलरसुद्धा आलेला आहे आणि रवा भाजल्यानंतर त्याचा एक मस्त सुवास येतो की आपण समजायचं रवा छान असा भाजलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव. जर तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर तुम्ही सुका नारळसुद्धा इथे किसून वापरू शकता. तर ओला नारळाचा चव घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनिट मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून नारळातला जो ओलसरपणा आहे तो निघून जाईल आणि सारण पूर्णपणे कोरडं होईल. आता इथं मी अर्धी वाटी दुधामध्ये दहा ते बारा केशर काड्या भिजत ठेवल्या होत्या कोमट दुधामध्ये, तर ते दूध मी आता याच्यामध्ये घालून घेतले. दूध घातल्यानंतर परत याला एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. केशरमुळे सारणाला मस्त असा कलर आलेला आहे आणि चवसुद्धा छान येते. जर तुमच्याकडे केसर नसेल तर तुम्ही थोडासा खायचा कलर वापरला तरीसुद्धा चालेल. आणि आता याच्यामध्ये घातली मी अर्धी वाटी पिठी साखर. गोडीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. अर्धी ते पाऊण वाटी साखर या यासाठी आपल्याला लागणार आहे. साखर घातल्यानंतर मिश्रणाला थोडंसं पाणी सुटते आणि मिश्रण छान असं ओलसर होतं. ते गॅस गॅस कमी ठेवून छान असं मिक्स करत राहायचं आहे. आणि हे बघा, मस्त असं सारणसुद्धा आपलं तयार झालं आहे. आता गॅस बंद करूया आणि सारण थंड होण्यासाठी ठेवून देऊयात.
आता अर्धा तास झालेला आहे, आपले पीठसुद्धा छान असं भिजलं आहे. त्याला मी तेल लावून परत एकदा मस्त असं चुरून घेतलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून याच्या छान अशी प छोटीशी पुरी लाटून घेऊयात. तुम्ही याची हाताने सुद्धा पारी बनवू शकता, पण जर लाटून केलं तर मोदक अगदी पटकन तयार होतील. हे बघा, अगदी छान जाडही नाही आणि पातळ नाही, मध्यम जाडीची पुरी छान अशी लाटून घेतली. तर त्याच्यामध्ये सारण भरून मस्त अशा त्याला आपण घड्या पाडून घेऊयात. जर तुम्हाला अगोदर सारण भरून नंतर घड्या पाडता येत नसेल तर तुम्ही अगोदर घड्या करून नंतर सारण भरलं तरीसुद्धा चालेल. मस्त अशा पाकळ्या आपल्या इथं तयार झाल्या, तुम्ही बघू शकताय. अगदी पीठ लावून, कोरडं पीठ लावून लाटलं तर पटकन तुमचं लाटणंसुद्धा होईल आणि पुरीसुद्धा पटकन लाटून होते. तर हे बघा, अशा पद्धतीने मोदक वळताना त्याच्या ज्या पाकळ्या असतात त्या सगळ्या एका बाजूने झुकवून घ्यायच्या आणि मग ते एकत्र एकत्र गोळा गोळा करून छान असा मोदकाला आकार द्यायचा आहे. वरचं जे एक्स्ट्राचं पीठ असेल तर ते तुम्ही काढू शकता आणि मस्त असा अगदी सुन सुबक पाकळ्यांचा मोदक आपला इथं तयार झाला आहे. मी अजून एक मोदक तुम्हाला करून दाखवते. तळणीचे मोदक अगदी छोटेसेच असतात, फार मोठेसुद्धा नसतात. जर हे मोदक तुम्ही उकडणार असाल तर तुम्ही ते थोडेसे मोठे करू शकता, पण आपण तळतोय त्याच्यामुळे अगदी छोटे छोटे मोदक तयार करायचे. सारणसुद्धा थोडंसं जास्त घाला म्हणजे मोदकसुद्धा छान लागेल चवीला. आणि मोदक तुम्ही आठ ते दहा दिवस आरामात ठेवू शकता, अजिबात खराब होणार नाहीत किंवा काहीही होणार नाही. तर हे बघा, मस्त अशा पद्धतीने मोदक आपले तयार होतात. असं त्याच्या सगळ्या पाकळ्या ज्या असतात ते एका बाजूने झोकून घ्यायच्या आणि पूर्ण मोदक नंतर बंद करायचा, म्हणजे बंद करायलाही सोपं जातं आणि त्याच्या पाकळ्यासुद्धा अतिशय सुबक आणि दिसायला छान दिसतात. हे बघा, मस्त अशा पाकळ्या आपल्या इथं तयार झाल्यात आणि अगदी सगळे मोदकसुद्धा माझे बनवून तयार झालेत. अग सगळे मोदक एकसारखे आणि मस्त असे सुद्धा पाकळ्यांचे तयार झाले, तुम्ही बघू शकता. आता आपण हे तळून घेऊयात. आता जे मी मेजरमेंट घेतलं होतं किंवा जे पिठाचं प्रमाण घेतलं होतं याच्यामध्ये या सेम आकाराचे पंचवीस मोदक तयार होतात. जर तुम्हाला एकवीस मोदक करायचे असतील किंवा पंचवीस करायचे असतील तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. एक वाटी गव्हाचं पीठ, त्यासाठी अर्धी वाटी बारीक रवा, याच्यामध्ये पंचवीस मोदक बनवून तयार होतात. आता हे मध्यम गॅसवरती छान असे एकदम खुटखुटीत होईपर्यंत तळून घ्यायचेत. मस्त असा याला गोल्डन ब्राऊन कलर येतोय. अगदी फार असे काळपटी करायचे नाहीत किंवा फार असे कच्चेसुद्धा काढायचे नाही आहेत. मस्त असा गोल्डन कलर आला की मोदक तेलामधून काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता एकही मोदक तेलामध्ये सुटलेला नाही किंवा फुटलेलासुद्धा नाही आहे आणि अगदी सगळीकडून कलरसुद्धा सारखा आला आहे. एकसारखे सगळे मोदक तळले गेलेले आहेत आणि मस्त असा याला कलरसुद्धा आलेला आहे. तर अशा पद्धतीने मोदक छान असे तयार करून झालेत. तळलेले मोदक आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि अतिशय सुंदर आणि मस्त असे आठ दिवस टिकणारे हे गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक आपले तयार झालेत. तुम्ही सुद्धा या गणपतीला अशा पद्धतीचे मोदक नक्कीच बनवून बघा.
मी तुम्हाला एक मोदक इथं तोडूनसुद्धा दाखवते की किती छान मोदक आपले तयार झालेत. वरचं जे सारण आहे अगदी पापडासारखं तयार होतं आणि हा मोदक तुम्ही अगदी हवाबंद डब्यामध्ये जरी ठेवला तरीसुद्धा टिकून राहतो आणि अजिबात वरचं सारणसुद्धा त्याचं फुटत नाही. तर बघा सगळे मोदक एकसारखे दिसत आहेत. मस्त अशा सुबक पाकळ्यासुद्धा तयार झाल्यात आणि तुम्ही बघू शकताय किती छान मस्त असा खुटखुटीत मोदक तयार झाला आहे. आतील सारणसुद्धा कुठेही बाहेर आलेलं नाही आहे आणि चवीलासुद्धा तितकाच सुंदर लागतो. तुम्ही याच्यामध्ये रव्याच्या सारणाऐवजी गुळ खोबऱ्याचंसुद्धा सारण वापरू शकता. या गणपतीला तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे मोदक नक्कीच बनवा.